नमस्कार मंडळी, मी कोमल तुमचं के एन पी या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण एकदम साधं सोपं mangomilshake बनवणार आहोत. चला तर मग सुरू करू वेळ न घालवता. तर mangomilshake करतोय, त्याच्यासाठी मी इथं दूध घेतलंय पुरेसं, तुम्हाला हवं तेवढं. तुम्ही मँगो जास्त टाकला तर मँगो घ्यायचं जास्त, दूध जास्त हवं असेल तर दूध. पण नॉर्मली जर तुमचे एक वाटी दूध असेल तर एक वाटी मँगोचा पल्प असावा. तर हे मी मिल्क घेतले, त्याच्यानंतर आपण इथं मँगो पल्प घेतला आहे जो मी काढून ठेवला आहे. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स घेतलेत. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं साखर आहे, चवीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. वेलची घेतली आहे, वेलची वेलचीऐवजी तुम्ही बाकीचे सुद्धा गोष्टी ॲड करू शकता. तर चला mangomilshake बनवून घेऊया. मिल्कशेक बनवण्यासाठी मी इथं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात मँगो पल्प ॲड करते आधी, पुरेसं करावं, तुम्हाला हवा तेवढंसुद्धा करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी ह्याच्यात साखर ॲड करते चवीनुसार. तर मी इथं वेलदोडे ॲड करते वेलची, त्याच्याऐवजी तुम्ही गुलाबजल वाढ वापरू शकता, केवड्याचं इसेन्ससुद्धा वापरू शकता. तर चला आता हे मी थोडंसं दूध ॲड करून हे व्यवस्थित मिक्सरमधून फिरवून घेते आहे. तर इथं हा आपला मँगो शेक तयार आहे, मिक्सरमधून मी वाटून घेतलं आहे. चला तर काढून घेऊया साईडला. मी इथं काचेचं एक भांडं घेतले, तुम्ही हव्या त्या तुमच्या काचेच्या भांड्यात काढून घेऊ शकता. चला तर मी काढून घेते, तुम्हाला थिकनेस दाखवते. या पद्धतीने हवा थिकनेस मँगो शेकचा. तर पहा, मी सर्व मँगो शेक काढून घेतला आहे. त्याच्यावर मी थोडेसे मँगोचे क्यूब ॲड करणार आहे त्याच्यावरती, तुम्हाला हवं ते तुम्ही ॲड करू शकता, ड्रायफ्रूट्स क्यूब, त्याच्यानंतरून जे तुमच्याकडं बाकीचे म्हणजे केशर वगैरे असेल ते सुद्धा ॲड करू शकता. चला तर मी सगळे क्यूब असेच ॲड करून घेते थोडेसे, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स या पद्धतीने. एकदम झटपट असा आपला हा mangomilshake तयार आहे. तर पहा किती सुरेख झाला आहे. नक्की ट्राय करा, पटकन होतो, त्याच्यामुळे नक्की नक्की ट्राय करा. पाच ते दहा मिनिटात होतो. तर पहा किती सुरेख झाला आहे.